नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? चला तर मग आज काहीतरी नवीन रेसिपीकडे वळूया. थोडीशी सर्दी झाल्यामुळे माझा आवाज पण खराब येतोय आणि मला खोकला पण सारखा येतोय, त्याच्यामुळे थोडंसं प्लीज मला सांभाळून घ्या. तर आज आपण बनवणार आहोत मटार आणि पालकाचे चिवडा, मटार आणि पालक चिवडा थोडक्यात. तर ते कसा बनवायचं ते बघूया. ही घेतलेली आहे मी मटार. तुम्ही मटार मार्केटमध्ये ते ती घेऊ शकता किंवा फ्रोझन घेऊ शकता. त्याच्यात आहे लसूण, जिरं, हिरव्या मिरच्या, धना जिरा पावडर, हळद आणि ही धुवून घेतलेली आहे पालक. आता हे सगळं मिक्सरला आपल्याला एकदम बारीक पाणी घालून ग्रेव्ही तयार करायची आहे. थोडंसं त्याच्यात मीठ पण घालायचं आहे. तुम्ही म्हणाल याच्यापासून चिवडा कसा बनणार, हीच तर मजा आहे shilpa's magical food secretमध्ये. चला तर मग shilpa's magical food secretमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवूया चटपटीत झटपटीत चिवडा. असा चिवडा तुम्ही कधी खाल्ला का हेही मला नक्की कळवा आणि आवडला का बनवून बघा आणि खाऊन मला सांगा. हा चिवडा पूर्णपणाने पौष्टिक आहे, त्याच्यामुळे आपण इथं मैद्याचा वापर न करता गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि आता आपण एक टेबलस्पून तेलाचे मोहन त्यात घालणार आहोत. अशा प्रकारे आपण ही छानपैकी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याच्यात बिलकुल गुठळ्या राहता कामा नये एवढी काळजी घ्यायची. आता आपण पिठात तेलाचे मोहन घालूया. बघा, तेलाचे मोहन घातले तर कसा चुरचूर आवाज येतोय. आता त्याच्यात आपण ही ग्रेव्ही घालून पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचे आहे. ग्रेव्ही लागता लागता घालूया आणि पीठ एकदम घट्ट मळायचे आहे. गव्हाच्या कणिक मळतो ना आपण त्याच्यापेक्षा घट्ट, पुरीपेक्षाही घट्ट. पालकाची ग्रेव्ही करताना किंवा मटारची ग्रेव्ही करताना त्यात लागता लागता थोडे थोडे पाणी घालून घट्ट ग्रेव्ही बनवायची आहे, जास्त पातळ नको. अशा रीतीने आपण घट्ट असे पीठ मळून घेतलेले आहे. अशा प्रकारचा बनवला जाणारा चिवडा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच मन जिंकून जाईल. पण आपण इथे एअर फ्रायरचा वापर करणार आहोत चिवडा बनवण्यासाठी. पण जरी तुमच्याकडे एअर फ्रायर नसले तरी तेलामध्ये तुम्ही छानपैकी तो व्यवस्थित तळून काढू शकतात व त्याचं तेल निथळल्यानंतर तो कुरकुरीत आणि कमी तेलाचाच बनतो. हे पीठ मळताना अतिशय कडक मळा. जर हे नरम असलं तर फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवा, कारण हे पीठ कडक असल्याशिवाय ते व्यवस्थित झारलं जाणार नाही आणि चिवडा पण व्यवस्थित बनणार नाही. आता आपण एअर फ्रायरच्या बास्केटला छानपैकी तेल लावून ग्रीस करून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावायचे आहे, जेणेकरून आपला चिवडा त्यात चिटकणार नाही.
जिथे आपल्याला तळण्यासाठी खूप तेल लागते तिथे साधारणतः आपण जर शंभर टक्के तेल वापरत असू तर इथे वीस टक्के लागतं, म्हणजेच बरोबर ऐंशी टक्क्याप्रमाणे प्रमाण कमी होतं. अशा प्रकारे आपण तेल लावून घेतलेले आहे. आता आपल्याकडे असलेल्या जाळ जाड चाळणीचा आपण उपयोग करणार आहोत. त्याच्यावर हे पीठ आपण घासून त्याचे खाली शेव पाडणार आहोत एअर फ्रायरच्या बास्केटमध्ये. अशा रीतीने आपण चाळणीवर असे हे पीठ घासून घासून त्याची शेव एअर फ्रायरमध्ये सगळीकडे असे छानपैकी पाडून घेणार आहोत. रीतीने आपण एअर फ्रायरमध्ये जसे वडे झारून घेतात तशा पद्धतीने हे पीठ झारून घेतलेले आहे व आता फ्राय मोडवर फ्राईंगला एअर फ्रायरमध्ये ठेवून देऊया. त्याच्यासाठी तुम्ही एकतर झारण्यापेक्षा पुरण यंत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यातनं सुद्धा तुम्ही झारून हे तयार करू शकतात. चला तर मग आता फ्राय करूया. अशा रीतीने चिवड्यासाठी आपल्याला शेंगदाणे, खोबरं आणि डाळ्या घालण्यासाठी मी त्या खास कढईत थोडंसं तेल घालून फ्राय करून घेणार आहे. ते तुम्ही एअर फ्रायरमध्ये पण घालून फ्राय करून घेऊ शकतात. अशा रीतीने आपण खोबरं, शेंगदाणे आणि डाळ्या तळून घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही फ्रायरमधनं काढू शकता. चिवडा बनवण्यासाठी थोडेसे कष्ट तर आहे, पण चिवडा अतिशय मजेशीर आणि चविष्ट बनतो. आणि आवडला shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. त्यामध्ये तळलेले शेंगदाणे, खोबरं, मस्तपैकी डाळ्या हे सगळं छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. बघा बरं किती क्रिस्पी आवाज येतोय आपल्या चिवड्याचा. नक्की करून बघा आणि कसा वाटतोय मलाही सांगा.